आपल्याच एरियातला मी माणूस, पंचनामा आहे बुवा हा सगळा. नाही पंचनामा असेल पण गोड भाषा असली तर माणूस जग जिंकू शकते हे मी सांगतो. त्या बाईनी काय केलं, पुण्यातल्या बाईनी आणलं आमच्याकडे प्लेटा आणि ठेवल्या. आम्ही त्या प्लेटा पाहिल्या. मग मी या आमच्या टीमच्या इकडे पाहायला लागलो. म्हटलं का रे कसं आता आता ते रजनीगंधा आणि शृंगारदाने काय होतं सांगू की राहूच देऊ? सांगाच लागेल नाही, झोप नाही येणार त्याशी आपल्याला. अहो रजनीगंधा म्हणजे रात्रीच्या पोळ्या, शिळ्या पोळ्या, त्याच्या त्याचा सकाळी चिवडा करून त्या आम्हाला प्लेटीत वाढल्या. पोळ्याचा चिवडा. रजनी म्हणजे रात्र आणि गंध म्हणजे इटलेल्या पोळ्या, भाताच्या पोळ्या, रजनीगंधा. वा रे वा. आणि शृंगार दाने म्हणजे रात्रीचा भात फोडणी दिलेला, त्याच्यावर शृंगार चढवला म्हणजे हळद टाकली आणि ते मोहरी जिरं टाकलं.